पांडुरंगाच्या मूर्तीवर अनेक शुभचिन्ह आहेत, पण मस्तकावर असलेलं शिवलिंग अनेकांना माहिती नाही. मात्र पांडुरंगातल्या मूर्तीची रोज पूजा होत असताना शिवलिंगाचीही विशेष पूजा केली जाते. पण हे शिवलिंग पांडुरंगाच्या मस्तकी का आलं, कुठून आलं? चला जाणून घेऊया आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही खास कथा. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मैलोनमैली चालत जाणारा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी व्याकुळ होतो, पण दर्शनाची वेळ आली की क्षणार्धात तिथून गर्दीमुळे दूर सारला जातो. त्यामुळे पांडुरंगाची मूर्ती त्याला पूर्णतः निहाळता येत नाही. फोटोत जी मूर्ती पाहतो त्या ठळकपणे दिसतात ती मकर कुंडल, कौस्तुभमणी, श्री वत्सलांछन, समचरण तोडे इत्यादी. पण पांडुरंगाच्या मस्तकावर असलेलं शिवलिंग मुकुटामुळे झाकलं जातं, त्याबद्दल अनेकांना माहिती नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि रोज त्याची पूजाही होते, हे खरं आहे. हे शिवलिंग पांडुरंगानं मस्तकावर का धारण केलं याबद्दल अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शिवशंकर हे विठ्ठलाच्या भेटीला आले आणि त्यांचे राजस सुकुमार रूप पाहून मोहित झाले. त्यांनी विठ्ठलाशी एकरूप व्हावं अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा विठ्ठलांनी त्यांना मस्तकी धारण केलं. जोडूनच नागराज मस्तकी आले आणि vithal शिवरूप झाले. थोडक्यात pandurang रूपातही पुन्हा हरी आणि हर यांची भेट झाल्याचं दिसून येतं. पांडुर म्हणजे पांढऱ्यासारखा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्यांचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री vithal हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे किंवा सावळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरे आहेत. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्यानं त्यांचे नावही धारण केले pandurang. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलंय की विठोने वाहिला शिरदेव राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिलंय. तर प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले. शोभतो जलदापरी हरी इंद्रावर सावडा, कुंद सुंदर गौर हा हरभेदना परी राहिला, पांडुरंगच बोलती गुजभाविका कळले यदा. म्हणजेच vithal हा मेघाप्रमाणे सावळा आहे आणि शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे. हे दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक pandurang म्हणतात आणि म्हणूनच शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले तीर्थक्षेत्र म्हणजेच पंढरपूर म्हणून नावारूपाला आले.
संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त असूनही त्यांना पांडुरंगाच्या ठाई शंकराच्या अस्तित्वाची प्रचिती आली आणि तेही pandurang भक्त झाले असं सांगितलं जातं. आणि त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथांचे धर्मगुरू विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात असं सांगितलं जातं. एवढंच काय, तर जगात कितीही मोठं पद मिळालं, कितीही मोठा देवता असला तरी नम्रता आणि आदर महत्त्वाचा. म्हणून विठोबा स्वतःच्या डोक्यावर महादेवांना स्थान देतात असा भक्तिपूर्ण दृष्टिकोन यामागे आहे. पुराणांमध्ये असं सांगितलंय की विष्णू आणि शिव हे एकमेकांचे पूरक आहेत. एकमेकांशिवाय ते कार्यरत होत नाहीत. विष्णूंनी अनेक वेळा शिवांची पूजा केली तर शिवांनीही अनेकदा विष्णूंना प्रसन्न होण्यासाठी मार्ग दाखवले. म्हणूनच विठोबाच्या मस्तकावर असलेलं शिवलिंग हे या शिवविष्णू एकत्वाचं प्रतीक मानलं जातं. काही इतिहास तज्ज्ञ सांगतात की पंढरपूर परिसरात पूर्वीपासून शैव आणि वैष्णव परंपरा एकत्र नांदत आल्या आहेत. या एकात्मतेचं आणि सौहार्दाचं प्रतीक म्हणूनही विठोबाच्या मूर्तीवर शिवलिंग कोरलं गेलं. देव अनेक असले तरी तत्व एकच आहे, शिव वा विष्णू, श्रीकृष्ण वा राम. अखेरीस भक्ती, नम्रता आणि एकतेचा संदेश हा सर्वात महत्त्वाचा आहे. या प्रतीकातून आपल्याला हीच खरी शिकवण मिळते. तर मंडळी, विठोबाच्या मस्तकावर असलेलं शिवलिंग हे केवळ एक दगडात कोरलेलं चिन्ह नाही, तर भक्ती, नम्रता आणि एकात्मतेचं प्रतीक मानलं गेलंय. विठोबाच्या दर्शनात आता जेव्हा तुम्ही मस्तकाकडे पाहाल तेव्हा त्यात दडलेली ही गूढ आध्यात्मिक गोष्टही नक्की लक्षात ठेवा आणि भगवान शिवशंकरांनाही नतमस्तक व्हा. तर विठोबाच्या डोक्यावर शिवलिंग का आहे या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला मिळालं असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त विठ्ठलाच्या मस्तकावर शिवलिंग काय हे रहस्य तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.